आणि आपण या ठिकाणी बसलेलो आहोत आणि मग निश्चित पद्धतीने आता या ठिकाणी तुम्हाला या जिल्ह्याचे नेते, या राज्याचे माजी मंत्री, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, kolhapur जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय bantipatil साहेब यांचं या ठिकाणी मार्गदर्शन तुम्हाला ऐकायचं आहे. त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. गुडाळ नगरीमध्ये bantipatil साहेबांचं, satejpatil साहेबांचं या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक अशा पद्धतीचं स्वागत करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला या kolhapur काँग्रेसला आणि kolhapur जिल्ह्यातील महाविकास आघाडीला ऊर्जा भरणारं एक नेतृत्व, या राज्यपटलावर अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणारं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांचं नाव आहे ते आदरणीय सतेज उर्फ bantipatil साहेब यांचं या ठिकाणी आगमन होतंय. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाची मुलुक मैदान तोप म्हणून ज्यांची ओळख आहे ते आदरणीय देवणे साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा सहर्ष असं स्वागत. एक नेतृत्व राज्यपटलावर अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणारा नेता म्हणून ज्यांचा गौरव आहे, ज्यांचं नाव आहे, ते तुमचं आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व, या जिल्ह्याचे काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष, माजी पालकमंत्री, माजी गृहराज्यमंत्री आदरणीय सतेज उर्फ bantipatil साहेब यांचं आगमन होतंय. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. जरा खुर्ची आम्हाला द्या. सर्वांनी बसून घ्यायचं आहे. आदरणीय बंटी साहेबांचा मोबाईल हरवलेला आहे, कृपया कुणाला सापडला असेल तर आणून द्यायचा आहे. मिळालेला आहे, धन्यवाद.